नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि पालकांची डोकेदुखी वाढलेली आहे. मुलांना घरी असलं की मोबाईल पाहिजे. मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी म्हणून आम्ही शाळेत 5 दिवसाचा एक समर कॅम्प, म्हणजे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी 5 दिवस त्यांना विविध तऱ्हेची कला शिकवण्यासाठी समर कॅम्प ठेवलेला आहे. तर पहा मुलं किती एन्जॉय करत आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत हा मुलांना एन्जॉय करण्यासाठी कार्यक्रम ठेवलेला होता. आता त्यानंतर म्युझिक क्लास सुरू होणार आहे लायब्ररीमध्ये. तर तुम्ही पण पहा आणि तुम्ही पण लहान मुलांबरोबर एन्जॉय करा.
तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना, हम चले नेक रस्ते पे हमसे, भूल हो ना, इतनी शक्ति हमें दे दाता, से कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे हमसे. दूर अज्ञान के, दूर.
Second para is
हमें क्या मिला
This is very important for singers. ये वॉइस एक्सप्रेशन सुन लो. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. उसका विब्राटो करना है. Vibrato, what is the meaning of vibrato?
फिर उसको खींच के बोलना.
उसको विब्राटो मीन्स स्प्लिट करना है. Understood everyone? हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन भी बन जाए मधुबन. अपनी करुणा का जल तू बहा के कर दे पावन हर एक मन का कोना. हम चले नेक रस्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल हो ना, इतनी शक्ति हमें दे दाता.
म्युझिक क्लास झाल्यानंतर इथं मुलं करत आहेत पेंटिंग. ते आपल्या घराहून पेंट आणलेले आहेत आणि बॉटलवरती म्हणजे लहान मोठे आपल्या जे घरात अवेलेबल आहे ते बॉटल आणून त्यावरती सुंदर कलर ते भरत आहेत. त्यांना एक वेगळाच आनंद मिळत आहे. स्वइच्छाने त्यांना जे पसंत आहे ते कलर त्यावरती लावून पेंट करून त्याच्यावरती ते आणखीन डिझाईन करणार आहेत, नक्षीकाम करणार आहेत. तर मुलं खूप आनंदानं आणि खूप स्वइच्छेनं त्यावरती कलर भरत आहेत. काही काही मुलांची चूक पण होत आहे करताना, पण असंच त्यांनी जीवनात पण असंच शिकलं पाहिजे की काही आपलं चुकलं तर माघार घ्यायचं नाही, त्याला तसंच पुढे जाण्याचा मार्ग शोधून काढायचा. हा एक चांगला इथून त्यांना पेंटिंगमधून शिकायला मिळत आहे. तर पहा मुलं किती मग्न होऊन करत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.